नमस्कार मित्रांनो, नागपंचमी हा सण जरी श्रद्धा, भक्ती आणि सर्पपूजेचा दिवस असला तरी या दिवशी काही गोष्टी टाळल्या नाहीत तर त्याचे भयंकर दुष्परिणाम होऊ शकतात. तुम्हाला माहिती आहे का की एका चुकीमुळे संपूर्ण कुटुंबावर शाप येऊ शकतो? हो, नागपंचमीच्या दिवशी जर अनावधाने काही गोष्टी केल्या गेल्या तर त्या फक्त सर्पदोष नाही तर आयुष्यभराच्या संकटांना आमंत्रण देतात. म्हणूनच या दिवशी जे करायचं असतं तेवढंच महत्त्वाचं आहे, जे टाळायचं असतं ते तर त्याहून अधिक महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या गोष्टी ज्या त्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपण करू नयेत. सर्वात पहिली आणि धोकादायक चूक म्हणजे शेती किंवा जमिनीत खणणे. या दिवशी जमिनीत खणणे हे साक्षात नागदेवताचा अपमान मानला जातो. कारण कारण नागपंचमीच्या आधीच्या रात्री सर्प भूमीत विश्रांती घेत असतो व त्याला असलेला त्रास त्याच्या संतापात कारणीभूत ठरतो. अशा संतप्त नागदेवतेचा शाप एका पिढीला नव्हे तर सात पिढ्यांना भोगावा लागतो. मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे कारण तुम्हीही ही चूक करू नये म्हणून. यावर विश्वास ठेवायचा की नाही ही तुमची इच्छा आहे. आम्ही फक्त सांगण्याचे काम करतो जेणेकरून लोकांना योग्य व अयोग्य याबद्दल माहिती मिळावी म्हणून. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर तुम्ही त्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ एकदा शेअर करा. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोखंडी वस्तूंनी नागदेवतेची पूजा करू नये. अनेकदा लोक चुकून स्टील किंवा लोखंडाच्या पात्रातून दूध अर्पण करतात, पण शास्त्र सांगते की लोखंड सर्पदेवतेस अपवित्र मानले जाते. त्यातून अर्पण केलेले दूध नागदेवता स्वीकारत नाहीत. अशाने तुमची पूजा निरर्थक ठरते आणि तुम्ही पुण्याऐवजी अनिष्ट गोष्टींचं आवाहन करता. पुढील गोष्ट अत्यंत भयावह आहे. या दिवशी सर्प मारणे किंवा त्यांना त्रास देणे. नागपंचमीच्या दिवशी कोणताही सर्प जिवंत असो या मृत, त्याला त्रास देणे हे शास्त्रात घोर पाप मानले गेले आहे. जर कोणी अज्ञानाने सुद्धा नागाला त्रास दिला तर त्या व्यक्तीवर नागदोष, कुलदोष आणि संतानदोष हे तिन्ही दोष लागू शकतात. अनेक घरामध्ये केवळ या एका चुकीमुळे आयुष्यभर मुलांची त्रास, संपत्तीची नाश, वंशविच्छेद अशा दुर्दैवांचा सामना करावा लागतो. आता एक गोष्ट ऐका, त्यावरून तुम्हाला समजून जाईल. या दिवशी दात घासणे टाळा. हे ऐकून आश्चर्य वाटेल पण सत्य आहे, कारण जुने धर्मशास्त्र सांगते की या दिवशी दात घासताना चुकूनही हाडांची फांदी किंवा दात घासण्याचे साधन जमिनीतून काढल्यास सर्पाचे वास्तव्य असलेल्या जागेची छेडछाड होते. त्यामुळे या दिवशी अगदी कोरडं मुखशुद्धी करूनच दिवसाची सुरुवात करावी. एक गोष्ट विशेष लक्षात ठेवावी, या दिवशी दूध उकळू नये. दूध हे नागदेवतेस प्रिय अर्पण मानले जाते. उकळल्यामुळे त्याचा तेज क्षीण होतो आणि अर्पणासाठी अयोग्य बनतो. विशेषतः संध्याकाळच्या वेळेस दूध उकळल्यास ते सर्पपूजेस अर्पण करणे निष्फळ ठरते. त्यामुळे शुद्ध, थंड, उकळलेले नसलेले दूध अर्पण करणे हा शास्त्राचा नियमच आहे. काही स्त्रिया अनवधानाने या दिवशी केस धुण्याची चूक करतात, पण पौराणिक मान्यतेनुसार नागपंचमी ही शांत, स्थिरता आणि पूजेसाठी असते. याच दिवशी आंघोळ करताना केस धुतल्यास त्यातून सर्पदेवतेची कृपा दूर जाते. हे अशुभ मानले जाते आणि विशेषतः विवाहित स्त्रियांनी याची काळजी घेतली पाहिजे, कारण यामुळे अखंड सौभाग्य धोक्यात येते. एका गोष्टीकडे लोकांचे फारसं लक्ष जात नाही. या दिवशी मांसाहार, मद्यपान वर्ज्य असतो. ही तशी सर्वश्रुत बाब आहे, पण अनेक लोक फक्त बाहेर खाणं टाळलं तरी पुरेसं आहे असे समजतात. परंतु जेवणात कांदा, लसूण सुद्धा टाळावे हे खरे शास्त्र आहे. अशुद्ध पदार्थ सर्पपूजेच्या दिवशी पोटात गेल्यास संपूर्ण शरीर अपवित्र होते व देवता प्रसन्न. एक अतिशय सूक्ष्म पण गंभीर गोष्ट म्हणजे या दिवशी झोपून राहू नका. विशेषतः सकाळी. सर्पपूजेचा दिवस हा जागर आणि भक्तीचा असतो. सकाळी उशिरा झोपणं किंवा अंथरुणात लोळणं यामुळे सर्पदेवता कुपित होतात, कारण हे दिवस त्यांचे जागरणाचे आणि स्तुतीचे असते. यामुळे या दिवशी जितके शक्य तितके शांतपणे जागृत राहून जप आणि पूजा करणे शुभदायक ठरते. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या केल्याने नागपंचमीचा शुभ दिवस दुःखात बदलू शकतो. म्हणूनच शास्त्र सांगते, पूजेहूनही महत्त्वाचं असतं संयम. जिथे पूजेमध्ये भक्ती असते तिथे वागणुकीत नम्रता आणि नियम पाळणं अत्यावश्यक असतं. नागदेवता हे शीत, तेजस्वी आणि रक्षण करणारे देव आहेत, पण त्यांचा अपमान वा अज्ञानातून झालेली त्रुटी देखील आयुष्यात भयंकर परिणाम करू शकते. म्हणून या नागपंचमीला पूजेइतकीच महत्त्वाची वर्ज्य गोष्टींची यादी लक्षात ठेवा आणि तुमचं घर, तुमचं कुटुंब आणि तुमचं आयुष्य नागदेवतेच्या कृपाछत्राखाली निरंतर सुरक्षित ठेवा. हवी असल्यास यामध्ये आणखी सखोल माहिती, मंत्र, यामागील पौराणिक कथा किंवा नागदोष निवारणासाठी उपाय उपाय पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ शकते. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर धन्यवाद मित्रांनो.